लोक, काही गावातले लोक, काही बाहेरचे लोक, काही लोक कौतुक करायचे तर काही लोक नावं ठेवायचे. भावकीतले नातेवाईक बरेच टोमणे मारायचे, बरेच नावं ठेवायचे. तर जे काय असेल ना ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझ्यासोबत जे काय घडले ना ते सगळं शेअर करणार आहे. आता सध्या नको आणि नाही. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आज ना थोडेसं म्हणजे माझे थोडंसं म्हणणं जे माझे आज मी तुमचं माझं म्हणणं ना आज तुमच्याबरोबर जे काही माझ्या मनात आहे ना ते आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ना, ते एक एक गोष्टी मी आज तुम आता ना तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला आता सकाळचे वाजलेत ना सात साडेसात. तर आज मला बटाटा बनवायचा होता पोरांच्या डब्यासाठी आणि सगळ्यांच्या जेवणासाठी. तर इकडं साईडला म्हणलं तर मी आज पीठ मळून ठेवलेलं चपाती बनवायसाठी. तर असं बघा मस्तच बटाटा. बापरे, आता तीन सव्वा तीन वाजलेत ना दुपारचे. तर असं आबाळ भरलेलं आहे आमच्याकडे, असलं पावसाचं वातावरण झालेलं आहे ना. आणि अक्षरशः इतकं थंड थंडगार पाऊस, गार असं वारं सुटलेलं, असं वाटतं की लय मोठा पाऊस येईल की काय. तर एवढं असं काळं भंगार आबाळ गच्च भरलेलं आहे बघा. आणि आता सध्या ना आमच्याकडे लाईटसुद्धा नाही. तर असलं वातावरण झालं ना पावसाचं, तर लाईटसुद्धा गेलेली आता. असं वाटतंय ना इतका मोठा पाऊस येईल की काय, पण माहीत नाही. इतकं गार असं वारं सुटलेलं आहे आणि आबाळ गच्च भरलेलं आहे दुपारचं. रात्री बघा अचानकच पाऊस आला, आबाळ वगैरे काही नव्हतं, पण अचानकच पाऊस आलेला आहे रात्री बघा. आता ना वाजलेत बघा दुपारचे तीन साडेतीन वाजले असतील आणि अचानक असा पावसाने कहर केलेला आहे. एक दहा पंधरा दिवस झालं बघा पाऊस नव्हता, तर एवढं भारी वाटायचं ना, खरं सांगते खूप छान वाटायचं. आणि आज सकाळपासून इतकं आबाळ आलेलं, इतकं आबाळ गच्च भरलेलं की असं वाटतं की असं वाटलं की पाऊस आता लय मोठा पाऊस येतो की काय. आणि खरंच मोठा पाऊस आला. अक्षरशः आमच्या तर घरात पाणी शिरलेलं आहे. एवढा जर एक मोठा पाऊस आला बघा, दहा ते पंधरा मिनटं आला पण भरपूर सारा मोठा पाऊस आलेला. आणि आमच्या घरामध्ये बघा हे सगळं असं पाणी शिरलेलं आहे, खाटाखाली वगैरे, परत ना इकडं पायऱ्यावरती, परत ना दरवाजा थोडा उघडला की आतमध्ये सगळं पाणीच पाणी व्हायचं. तर हे बघा असं पावसाने कहर केलेलं आहे आज आमच्याकडं. तर काही ठिकाणी बघा बऱ्याच ठिकाणी असा पाऊस झालेला आहे. आणि परत एकदा काय झाले माहिती आहे का, असा पाऊस उघडते का नाही तोपर्यंत हे असं वानर मामाने बघा असं एंट्री केलेली आहे. आणि अचानकच बघा माझ्यासमोर ना बसले, म्हणजे असं मी की बाहेर आले तर समोर दोन्हीच्या दोन्ही एकामागं एक ना असं माझ्या जवळून असं समोरून पळत गेले. एवढं जर हे झालं ना. आता माझ्या संध्याकाळचे साडेसहा.
ते बघा अशी देवाबत्ती वगैरे झाली माझी आणि चहा वगैरे झाला आहे. आज बघा लवकरच चहा बनवला आहे ना. आज माऊलीचे पप्पा लवकर आलते, पाच सव्वा पाचला चालते. तर आज पाच सव्वा पाच वाजता चहा बनवून झालेला आहे माझा. आणि बाहेर म्हणलं तर भरपूर सारा अंधार. जे काही एक दोन दळणं आलते ना, दोन तीन दळणं दोन तीन दळणं आलते ना, तर लवकरच दळले. आज दोन दळणं आली होती एका दिवशी. म्हटलं ब म- इतका कंटाळा येतो ना, भरपूर सारी दळणं येतात. आज फक्त दोन आलेली. तर चला आज स्वयंपाकाला पण कसं झालं माहिती आहे का, आज ह्यांना माऊलीच्या पप्पांनाच भाडं आहे. तर सकाळी बघा साडेसहाला गेली, गॅस भरायचा होता ना त्यांना, तर लवकर येणं झालं नाही. आणि पाच सव्वा पाचला आले, तर त्यांच्या नावचा स्वयंपाक आज तसाच राहिलेला आहे. आणि आज सकाळी बघा थोडंसं जास्त स्वयंपाक बनवलेला आहे मी, बाजरीच्या भाकरी, चपात्या, परत मसुरीची डाळ वगैरे बनवलेली ना, तर तसंच राहिलेला आहे स्वयंपाक. तर चला आता थोडंसं काहीतरी भाजी बनवायचं आहे. आणि आज आहे ना पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर माझं ना प प पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये ना मी यूट्यूब चॅनल ओपन केलं होतं. कसं झालं माहिती आहे का, थोडे दिवस ना असं चार दिवस म्हणजे की द तीन चार महिने व्हिडिओ बनवायचं, परत असं बंद करायचं, परत बनवायचं, परत बंद करायचं, असं चालू होतं माझं. तर दोन हजार एकवीसमध्ये मी चॅनल ओपन केलं होतं. पण आता चला वेळ आले ना नक्कीच जे काही गोष्टी आहेत ना नक्कीच मी सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण आता सध्या नको आणि आता नाही करणार. तर वेळ एक दिवस आले ना तर नक्की शेअर करेल. आणि मी ज जसं की व्हिडिओ ओपन केलं, चॅनल सॉरी चॅनल ओपन केलं, व्हिडिओ बनवायला लागले, तसे बघा मला आजूबाजूचे लोक, काही गावातले लोक, काही बाहेरचे लोक, काही लोक कौतुक करायचे तर काही लोक नावं ठेवायचे, भावकीतले नातेवाईक बरेच टोमणे मारायचे, बरेच नावं ठेवायचे. तर जे काय असेल ना ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझ्यासोबत जे काय घडले ना ते सगळं शेअर करणार आहे. आता सध्या नको आणि नाहीच करणार, कारण त्याला पण अजून वेळ टायमिंग आहे. लगेच लगे अशा गोष्टी सोशल मीडियावर जे काही सांगायचे नसतात. तर बघू एक वेळेस नक्की सांगणार आहे. तर बघा आज मला ना आज माझ्या चॅनलला तीन चार वर्ष झालं असतील, पण माझं कसं असायचं की थोडे दिवस व्हिडिओ बनवायचं, थोडे दिवस बंद करायचं, थोडे दिवस बनवायचं, थोडे दिवस बंद करायचं. जसं की मला जसं कामातनं वेळ भेटन तसं मी बनवायचे, बंद करायचे. एक दोन तीन आता सध्या बघा दोन महिने झाले ना तशी लॉंग व्हिडिओ बनवायला सुरू केली मी. आणि म्हणजे आता बंदच केलं नाही, म्हणजे जे असेल ते असेल म्हणून बनवायला चालू केले. तर आता बघू नक्कीच तुम्हाला सांगेल, प्रत्येक गोष्ट शेअर करेल. पण अजून त्याला वेळेला टायमिंग आहे, तर माहीत नाही एक दिवस नक्कीच वेळ येईल. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात येतच असते. जे काही आपले बघा ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघतो ना ती गोष्ट एक एक दिवस लवकरच येत असते. आणि सगळ्यांचं हे असंच होत असते.
तर माझ्यासुद्धा बाबतीत ना असंच झालेलं आहे. तर ती गोष्ट मी तुमच्याबरोबर एक दिवस नक्की शेअर करणार आहे. त्याला पण ना माझ्याकडे अजून थोडासा वेळ आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी बघा मला बऱ्याच दिवसातून ना भुर्जी बनवायची अंड्याची. तर असं मस्त कांदा तळायची चाललंय बघा. आणि इकडं म्हणलं ना जे आपले रोजच्या वापरण्यातले जे मसाले आहेत ते धन पावडर, सुहाना मसाला, हळद, हे बघा हे जे रोजचे मसाले वापरण्यातले मसाले तेच वापरायचे. आणि इकडं म्हणलं तर असं काळं तिखट, मीठ, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इकडं म्हणलं तर अशी अंडी. तर अगोदर छान कांदा मस्त लाल होईपर्यंत बघा असं परतून घ्यायचं आहे मला कांदा. तर खरं सांगते बऱ्याच दिवसातून बनवलेला बनवायला लागली मी आज अंड्याची चटणी. आमच्याकडं भुर्जी म्हणते, चटणी म्हणते, असं काही नाही, दोन्ही पण बोलते. एक दहा मिनटं बघा मस्त कांदा परतून घेऊया छान. अशा पद्धतीची ना आपली अंडा भुर्जी चटणी काय म्हणतात ना ते असं तयार झालेलं आहे मस्त. आणि मी जसं बनवलं ना त्या म्हणजे एकदम साध्या सोप्या पद्धतीत बनवलं. आणि बघा म अचानकच ना मैत्रिणीचा फोन आला, जसं की व्हिडिओ चालू असतानाच. तर जे काय जसं बनवलं ना ते काय मी व्हिडिओ शूट केला नाही. तर हे बघा अशा पद्धतीचं ना मस्त अंडा भुर्जी झालेली. तर या सगळे तुम्ही पण खायला. आता वाजलेत बघा संध्याकाळचे साडेनऊ, पण आता सध्या घड्याळ बंद पडलेलं आहे ना. आणि इकडं म्हणलं ना तर आपल्या अक्षूचा अभ्यास चालला आहे. आणि इकडं पण असं माऊली बाळाचा अभ्यास चालला. हाय हाय, इकडं बघ ना बाळा. आता थोडंसं बघा माऊली बाळाला आज थोडीशी तब्येत बरी वाटत होती, त्यामुळे आज दवाखान्यात गेलता ना बाळा. हां, शाळेत गेलता काल, दवाखान्यात आले आहे का नाही. माऊली बाळाचा चाललाय अभ्यास आणि इकडं आपल्या अक्षरचा पण अभ्यास चाललाय. आणि आता साडेनऊ वाजून गेलेत ना, तर माऊलीचे पप्पा अजून आलेले नाहीत. तर हे बघा अजून आलेले नाहीत. आता साडेनऊ वाजून गेलेत ना, अजून जेवण वगैरे करायचं आहे आम्हाला. तर शेळी आतमध्ये बांधायचं असं. आता पावसाचं वातावरण झालं, आता पण आभाळ भरलेलं आहे, माहीत नाही पाऊस येतोय का काय. साडेनऊ वाजलेत आता.